नमस्कार, आपल्या डोळ्यांची काळजी घेणारे डॉक्टर मी डॉक्टर अमोल कृष्णराव वालझाडे, साईदृष्टी नेत्रालय, संगमनेर. आज आपण पाहणार आहोत डोळ्यांची पावसाळ्यामध्ये घ्यावयाची काळजी. तर आपण आज पाहतो आहोत सध्या हवामानामध्ये पावसाळ्यामुळे वातावरण जे आहे ते पूर्ण हवामानामध्ये बदल होत चाललेला आहे. यामध्ये आर्द्रता असेल, त्यासोबत दूषित पाणी असेल किंवा हवेमध्ये काही धुळीचे कण हे निर्माण होत चाललेले आहेत आणि याचा दुष्परिणाम हा आपल्या डोळ्यांवर होत आहे. सध्या डोळ्यांमध्ये डोळ्यांना लाली येणे असेल, त्यासोबत डोळ्यांना खाज येणे, तसेच आपण कंजेक्टिवायटिस म्हणजे डोळे येणे हा एक प्रकार आपण म्हणतो. तर त्यामध्ये जर पाहिलं तर त्यामध्ये चिकट पाणी येणे, डोळ्यांना सूज येणे, लाली येणे, खाज येणे असे प्रमाण यामध्ये होत आहे. तसेच आपण जर पाहिलं तर त्यामध्ये व्हायरल कंजेक्टिवायटिस असेल, बॅक्टेरियल कंजेक्टिवायटिस असेल किंवा ॲलर्जिक कंजेक्टिवायटिस अशा पद्धतीचे त्रास हा डोळ्यांवर त्याचा दुष्परिणाम होत आहे. तर त्यामध्ये आपल्याला प्रतिबंधक आपण काय उपाययोजना केला पाहिजे? तर सर्वात महत्त्वाचं की डोळ्यांना आपण हात लावू नये, डोळ्यांना स्वच्छता निगा ठेवणं खूप गरजेचं आहे. तसेच हवामानामधील आर्द्रता वाढल्यामुळे डोळ्यांना कोरडेपणा येणे, आपण त्याला ड्राय आय म्हणतो, की तो वाढत चाललेला आहे त्याचं प्रमाण. तर त्यामध्ये आपल्याला डोळ्यांमध्ये कोरडेपणा असेल, जळजळ होत असेल तर त्यानुसार आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार लुब्रिकेटिंग आयड्रॉप घेणे गरजेचं आहे. तसेच सध्याच्या दूषित पाण्यामुळेचा वापर हा आपण टाळणं गरजेचं आहे. तसेच डोळ्यामध्ये जास्तीत जास्त सेफ्टी प्रिकॉशन घेणं आपल्याला गरजेचं आहे. डोळे स्वच्छ थंड पाण्याने धुणं गरजेचं आहे. त्यासोबतच जर बघितलं की डोळ्यांवर जो ताण येत असतो तर त्यासाठी काही डोळ्यांचे व्यायाम आपण जर बघितलं तर डोळ्यांची आपण मुवमेंट करणे असेल, डोळ्यांच्या मांसपेशींचे काही व्यायाम असतील, त्यासोबत आपल्या आहारामध्ये व्हिटॅमिन ए आहे, डी आहे, त्यासोबत ओमेगा फॅटी ॲसिड याचं प्रमाण आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. त्यासोबत आपण हायड्रेशन म्हणजे पाण्याचं पाणी पिण्याचं प्रमाण हे मुबलक प्रमाणात आपल्याला असणं गरजेचं आहे. तर पावसाळ्यामध्ये आपण आपल्या डोळ्यांची निगा ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण बाकीचे दुष्परिणाम हे टाळू शकतो. धन्यवाद.